उन्हाळ्याच्या दिवसात भरपूर पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. शिवाय शरीराला थंडावा मिळावा म्हणून आपण अनेक प्रकारची थंड सरबतही पित असतो. शिवाय ज्यामध्ये पाण्याचा अंश जास्त असेल अशी वेगवेगळ्या प्रकारची फळं जसं की टरबूज, खरबूज, काकडी ही देखील खात असतो. त्यातच अजून एका फळाचा समावेश होतो, ते म्हणजे बेलफळ. बेलाच्या फळामध्ये कॅल्शियम, लोह, प्रोटीन, फायबर असे अनेक पोषक घटक असतात आणि जे आपल्या शरीरासाठी नक्कीच चांगले असतात. उन्हाळ्यासाठी बेलाचे सरबत हे एक उत्तम ड्रिंक आहे. बेलाचं सरबत प्यायल्याने आपल्या शरीराला बद्धकोष्ठता, मूळव्याध, जुलाब यासारख्या समस्यांमुळेही आराम मिळतो. तर असं हे स मॅजिक सरबत घरीच कसं बनवायचं लगेचच बघूयात. इथे मी ही दोन बेलफळं घेतलेली आहेत. आता ही जी बेलफळं आहेत ही चांगली पिकलेली आहेत. ज्यावेळी बेलफळ पिकतं तर ते असं पिवळसर रंगाचं दिसतं आणि ज्यावेळी ते कच्चं असतं त्यावेळी ते पूर्ण हिरवंगार असतं. तर आता हे जे बेलफळ आहे याचा आपल्याला आतला जो गर आहे तो काढून घ्यायचा आहे. तर तो गर काढून घेण्यासाठी तुम्ही इथे एखादा बत्ता किंवा एखाद्या लाटण्याच्या साहाय्याने हे फळ आधी फोडून घ्यायचं आहे. तर हे फळ फोडण्यासाठी फार मेहनत नाही घ्यावी लागत. बत्त्याने एक दोन तीन वेळा तुम्ही याच्यावर मारलं की हे फळ अगदी सहज तुटून येतं आणि त्याच्या आतमध्ये जो गर असतो तो आपल्याला आता इथे ज्यूस बनवण्यासाठी किंवा सरबत बनवण्यासाठी वापरायचा आहे. आता हे बेलफळ ज्यावेळी आपण घेतो तर सुरुवातीला हे बेलफळ चांगलं धुवून घ्यायचं आहे, जरी आपण त्याच्या आतला गर वापरणार असलो तरी देखील, कारण त्याला बाहेरून चीक वगैरे लागलेला असतो त्यामुळे. तर दोन्ही बेलफळांमधला गर आता काढून घेतलेला आहे. आता ह्या बेलफळाचा जो गर आहे ह्याच्यामध्ये बिया असतात आणि ह्या बिया चवीला खूप कडू असतात. जर डायरेक्ट मिक्सरला फिरवलं तर त्या बियांचा कडूपणा सरबतात उतरेल आणि मग ते सरबत पिण्यायोग्य राहणार नाही. तर आपल्याला याचा फक्त पल्प हवा आहे. तर तो पल्प काढून घेण्यासाठी इथे एका चाळणीमध्ये मी हा सगळा गर काढून घेतला आहे आणि खाली एक पातेलं घेऊन चमच्याच्या साहाय्याने आता हा गर मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला चांगला स्मूथ असा गर मिळेल. तर आता हा सगळा जो पल्प आहे तो असा चमच्याच्या साहाय्याने आपण मॅश करून घेऊयात. तर आता इथे बिया वेगळ्या झालेल्या आहेत आणि पल्प देखील वेगळा झालेला आहे. तर हे पहा, एकदम स्मूथ असा पल्प इथे मिळालेला आहे. हा सगळा एका पातेल्यात काढून घ्यायचा आहे. आता हा जो पल्प आहे हा वाटीने मोजून घ्यायचा किती आहे. तर मी वाटीने मोजला तर बरोबर एक वाटी भरलेला आहे. व्हिडिओमध्ये जी वाटी दिसते तीच वाटी. त्यामध्येच मी एका वाटी पल्पसाठी पाऊण वाटी साखर टाकलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी किंवा जास्त केलं तरी चालेल. आणि यातच थोडंसं काळं मीठ, अगदी थोडंसं पांढरं मीठ आणि आवडत असेल तर थोडी भाजलेल्या जिऱ्याची पूड देखील टाकू शकताय.
आता ही साखर या पल्पमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर हा पल्प आणि साखर हे जे मिश्रण आहे हे मी आता एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि त्यातच अगदी थोडंसं पाणी टाकून हे सुरुवातीला फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे मग साखर पटकन मिक्स होते. आता हे खूप घट्ट झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये अजून एक ते दीड ग्लास पाणी टाकून हे चांगलं फिरवून घ्यायचं आहे. तर आता इथे एक ते दीड ग्लास पाणी टाकल्यानंतर हा जो बेलचा ज्यूस किंवा बेलचं हे जे सरबत आहे ते इथे तयार झालेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर बर्फ टाका आणि ग्लासमध्ये हे चांगलं थंडगार असं सरबत सर्व करा. तर असं हे बेलाचं सरबत आपण घरीच एकदम सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. यासाठी फार काही कष्ट घ्यावे लागत नाही की काहीच नाही. फक्त ज्या बिया काढायच्या आहे आणि जो पल्प आहे त्यामध्ये साखर मिक्स करून तुम्ही हे सरबत बनवायचं आहे. तुम्ही हवं तर जो पल्प आणि साखरेचं मिश्रण आहे ते असंच घट्टसर असताना एका डब्यामध्ये भरून ठेवा आणि ज्यावेळी तुम्हाला हे सरबत प्यायचे त्यावेळी पाणी टाकून मिक्स करा आणि सरबत सर्व करा. अशा प्रकारेही तुम्ही हे सरबत स्टोअर करून ठेवू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.